अ, जय आदिवासी भावानं. व्हिडिओ बनवायचं एकच कारण की गेल्या काही वर्षापासून, पंच्याहत्तर वर्षापासून आदिवासी समाजाने गुरेचरण गायरान जमिनीमध्ये जमिनी कसत असलेले आ आदिवासी कुटुंब आहे, त्यांचे आज शासनाच्या काही धोरणाच्या विरोधात धोरणाने काही तिथं सोलर, मुख्यमंत्री सोलर ऊ ऊर्जा प्रकल्प राबवत आहेत. तर त्यासाठी आपल्याला आपल्या आदिवासी बांधवाक काही त्या जमिनीचे पुरावे वगैरे काय असेल ते आपल्याला ते सादर करायचे. कारण की भरपूर वेळा असं झालं का आपले कागदपत्र असतात, शासन शा सरकारी कलेक्टर तहसील यांच्याकडे निवेदन दिलेलं असतं, पण आपल्या त्या माध्यमातून असं माझ्या निर्देश झालं आहे का आपल्या लोकांना शासनाच्या काही योजना योजनेचे कागदपत्राची पूर्तता नसल्यामुळे ते वंचित राहत आहे. त्यामुळे काय झालं, गावाच्या राजकीय नेत्यांनी व सरपंचांनी हेतू पुरस्कार व गावाचा फायदा होईल व सौलूर्य भेटेल, आम्हाला सगळं मान्य आहे, ते हो व्हायलाच पाहिजे. पण आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांचे जे क्षेत्र असेल ते सोडून के केलं तर काय आज नाही. गावाच्यासाठी आम्ही केव्हा पण आदिवासी देशासाठी लढला आहे तर गावासाठी का लढणार नाही? तरी सर्व बांधवांनी कळकळीची विनंती का आपल्याला ह्या गायरान जमिनीविषयी शासन दरबारी आपल्याला लवकरच एक लढा द्यायचा आहे व जे शासन द पंच्याहत्तर वर्षापासून जागा नावं करत नाही आणि काही योजना आली तर तीन चार महिन्यात उतारा चेंज होतो, अशा भरपूर ठिकाणी झालेला आहे. तर आपल्याला लवकरात लवकर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी संपर्क करायचा आहे आणि आम्हाला त्या माध्यमातून आपल्याला एक असा लढा करून कलेक्टर, आयुक्त यांच्या आदेशाचं आणि हायकोर्टाच्या निर्णयानुसार आपल्याला ती जमीन सातबाऱ्यावर नाव लागून आपल्याला ती कसण्यासाठी योग्य असून व त्याचे आपले सातबारे नावे होऊन आपल्या शासकीय योजना पीक पेरा पीक पेरे झाले पाहिजे, पंतप्रधान मोदी शेतकरी योजनेचे व ट्रॅक्टर अशा विविध योजना आहे, त्याचा लाभ घेण्यासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे. तर सर्वांनी शबरीमाता संघटना अध्यक्ष दिपकभाऊ बर्डे, स्क्रीनवर नंबर राहील, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे. कारण की आपण अर्ज फाट अर्ज करून थकलो आहोत, आता आपल्याला त्यासाठी लढायचं आहे. तर सर्वांनी आपल्या माध्यमातून सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि ज्यांचे कोणी तुमचे नातेवाईक असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, मग आपण त्याचे मार्गदर्शन देऊ, त्या पद्धतीने आपण पुढे कारवाई करणार आहोत. आणि जे अधिकारी आपल्याला पंच्याहत्तर वर्षापासून शासन निर्णयानुसार अंमलबजावणी नाही करत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हा ठाम निर्णय घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही तुमचे डॉक्युमेंट काय काय तुमचे संपर्क असेल काय असेल ते आम्हाला पाठवायचं. जय शबरीमाता, जय एकलव्य.